अरे हा आवाज कुणाचा? रद्द करा, रद्द करा. अन्यायी पार्किंग कर रहिवासी क्षेत्रातील अन्यायी रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
महानगरपालिकेवरती गेली वर्ष दीड वर्ष प्रशासक आहेत, आयुक्त हे त्याचे मालक आहेत, हे आम्ही सगळे नागरिक समजून घेऊ शकतो. ते महासभा घेतात, ते स्थायी समितीची सदस्य निर्णय घेतात आणि अन्यायी करवाढ, अन्यायी भुर्दंड नागरिकांवर बसवायला आहे की ज्या महासभेमध्ये नगरसेवक नाहीत, ज्या महासभेमध्ये महापौर नाहीत, ज्या महासभेमध्ये सामाजिक संघटना नाहीत, ज्या महासभा कसली, तर ती महासभा नाही तर ती लूट सभा आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते सांगली महानगरपालिकेमध्ये आलेलो आहे. आम्ही आपल्या आपल्या गाड्या घेऊन आलेलो आहे आणि याचं कारण असं की महानगरपालिका क्षेत्रामध्ये आता घरगुती जे पार्किंग आहे, अपार्टमेंटचं जे पार्किंग आहे, त्या सगळ्या पार्किंगला ह्या महापालिकेनं कुठली महासभा घेतली माहीत नाही, त्या महासभेमध्ये कर लावलेला आहे. इथून पुढं आमच्या पार्किंगला मोकळ्या जागेप्रमाणे त्याचं मोजमाप होणार आणि त्याच्यावरती कर लादला जाणार. आधीच आमच्यावरती कचऱ्यासारखे दोन दोन कर आहेत, इतर महागाईचे कर आहेत आणि अशामध्ये यांनी महासभा कधी घेतली, कोण त्याचा पुढाकार घेतला, कोण त्याच्यामध्ये म्हणणं मांडलं. मुळात आमचं म्हणणं असं आहे की ज्या महासभेमध्ये नागरिक नाहीत, ज्या महासभेमध्ये नगरसेवक नाहीत, ज्या महासभेमध्ये सामाजिक संघटना नाहीत, ज्या महासभेमध्ये आमचे विचार ऐकून घेतले जात नाहीत, अशी महासभा आमच्यावरती लादायचं कारणच काय? ही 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 जी महापालिका आहे ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे. इथं सगळ्यात जास्त व्हॉइस जो आहे तो पब्लिकला आहे आणि पब्लिकला जर का ऐकून न घेता तुम्ही कर लादत असाल तर त्याला आमचा ठाम विरोध आहे. आज महापालिका क्षेत्रामध्ये आम्ही महापालिकेचं हे आवार जर का सोडलं तर एकूण एक मोकळ्या जागा आणि पार्किंगला आता कर लागलाय. ही एकमेव जागा आहे जी करमुक्त आहे, म्हणून आम्ही आज इथं पार्किंग करून एक प्रातिनिधिक आंदोलन केलंय. आम्ही आयुक्त साहेबांना सांगतोय, आयुक्त साहेब तुम्ही नवीन आहात, तुम्ही बहुतेक तुमची आयुक्त म्हणून नियुक्तीचं पहिल्यांदाच असेल, पण जी देशात कुठं हा कर प्रणाली नाही, जी राज्यात कुठल्या महापालिकेत ही कर प्रणाली नाही, ती तुम्ही सांगलीत जर का अवलंबायचा प्रयत्न करत असाल तर त्याला आमचा ठाम विरोध होईल. आयुक्त साहेब, आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही सांगलीचा इतिहास समजून घ्या, तुम्ही सांगलीची परंपरा समजून घ्या आणि सांगलीमध्ये संभाजी पवार कोण होते हे सुद्धा तुम्ही समजून घ्या. जेव्हा जेव्हा संभाजी पवारांनी नागरिक प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरले तेव्हा तेव्हा कुठल्याही टोकाला जाऊन त्यांनी तडीस लावलेला आहे. आम्ही महापालिका प्रशासनाला इशारा देतो की जर ह्या पार्किंग कराच्या बाबतीत तुम्ही लवकरात लवकर निर्णय घेतला नाही तर आयुक्त साहेबांना त्यांच्या घरापासून महापालिकेपर्यंत यायला रस्ता ठेवणार नाही, एवढे लोक आम्ही रस्त्यावर उतरवू. कुठल्याही परिस्थितीत हा कर रद्द झाला पाहिजे, ही आमची भावना आहे.